हाय गाईस, कशा आहात? तर आज आहे मस्तपैकी तर्री आणि मसाले भात आणि विशेष खानदेशी मटण रेसिपी. तर आता मी कशी बनवते ती चला दाखवते. तर मसाल्यामध्ये ना मी जास्त काही नाही, फक्त शेंगदाणे, लसण आणि सांबार, खडे मसाले आणि अद्रक आणि कांदाच घेणार. तर कांदा, शेंगदाणे आणि खडे मसाले तेलात भाजून घ्यायचे. आणि खानदेशी मसाला ना हा विकतचा नाही आहे, घरचा मी थोडासा बनवून पाहिला आहे जमते का, आणि खूप सुंदर जमला असं सगळ्यांनी कमेंट सगळ्यांनी सांगितलं घरात, खूप चांगला मसाला बनला. थोडासा क्वांटिटीत बनवून पाहिला पहिल्यांदा, तर थोडा असं वाटतेच की कसं असेल. तर सगळ्यात आधी मी तेल गरम करून घेतलं होता गंज, तेलही गरम आहेच. आणि चिक हे मटण मस्तपैकी उकडून घेतलं. आता ही रेसिपी दाखवली, सगळं आपापल्या पद्धतीने उकडतात. तर मी सगळं उकळून घेतलं आणि हे खानदेशी मसाला आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता मी ते साईडमध्ये ठेवला, कारण मी दोन कमीत कमी ना छोटी कटोरीच बनवला आहे, याच्यावरही लहान कटोरी असते ना ती. आणि ही जो मसाला आपण आत्ता भाजला आणि पेस्ट केला ते आहे, त्याच्यावर मी थोडीशी कस्तुरी मेथी आणि हिरव्या मिरच्या कापून टाकल्या होत्या. आणि त्याच्यानंतर हे चांगल्याने भाजून घेऊया हा मसाला. आणि खान आणि खानदेशी मसाला पण सोबतच टाकून देऊया, कारण सोबत मग दोन्ही मसाले शिजतात. कारण खानदेशी मसाला थोडा भाजावा लागतो, कारण याच्यातनं दोन तीन असे मी इंग्रेडियंट्स घेतले ते कच्चेच होते, भाजलेले नव्हते, तर त्याच्यासाठी भाजावंच लागेल. आणि हा मसाला थोडासा साईडमध्ये ठेवून देऊया, कारण एवढा नव्हता लागला. हा कोणत्याही दुसऱ्या भाजीत एक दिवस पूर्ण राहू शकतो. आणि हाच तो मसाला मी बनवला. आणि त्याच्यानंतर बघू शकता जरासा सुरला आता. आणि अशी आपली मस्तपैकी मसाला शिजला. आता त्याच्यात बेसिक आपलं नमक, चटणी, हळद, धनिया पावडर, काळा पावडर मसाला नाही टाकायचा, कारण हा स्पेशल खानदेशी मसाला टाकला आहे. आणि त्याच्यानंतर मी धना पावडर टाकला. तसं तर खानदेशी मसाल्यामध्ये मी धना पण यूज केला आहे थोडंसं भाजून, आणि डबल पावडर पण टाकला. आणि आता ज्याच्यात आपण उकडलेले पीस टाकून देऊया चांगल्याने. आणि याला कमीत कमी वीस ते तीस मिनिट याला मसाल्यातच आपण फ्राय करूया, असं मिक्स करून, दुसरं काही नाही. आणि बघू शकता सांडस पण नव्हती दिसत, तर कापडानेच पकडावं लागत होतं. आणि दहा मिनटं तीस मिनटं आपण याला शिजू दिलं, असं मसाल्यामध्ये राहू दिलं तर ते पूर्ण मसाला फोडीत मसाल्याच्या भाजीत लागतो. आणि त्याच्यानंतर याच्यात मग जे पाणी मी शि फिक्क्यामधलं ठेवलं होतं तेच पाणी आपण याच्यात टाकूया, दुसरं साधं पाणी नाही टाकायचं, याच्यातलंच उरलेलं पाणी टाकत असते मी. आणि त्याच्यात मी पालक, फिक्क्या रस्स्यामध्ये पालक, सांबार, टमाटर सगळं टाकत असते. आणि बघू शकता आता चांगल्याने भाजी मिक्स झाली आहे.
आणि त्याच्यानंतर सांबार मी कापून साईडमध्ये ठेवला होता, तर मी अजून थोडंसं टाकत होती. मग मला म्हटलं की नको एवढीच, तर मग मी एवढीच राहू दिली आणि मस्तपैकी सांबार कापून टाकला. आणि आज तो सांबार एकदम फ्रेश भेटला, खूप भाजीचं असं फ्रेशच भेटलं, तर खूप चांगलं वाटत होतं. ताजी भाजीची वेगळीच चव असते ना. आणि त्याच्यानंतर त्याला झाकून ठेवलं दहा ते वीस मिनटं उकळी येऊसपर्यंत आणि मस्तपैकी भाजी शिजली. आणि त्याच्यानंतर मग मी सगळ्यांना ताट वाढून दिली. आणि बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आणि तर्री भरपूर होती, पण पद्धतशीर होती, पण तरी एक प्लेटपुरती तर्री होती, कारण या भाजीवर कोणी जास्त तर्री खात नाही घरात, तर मी ना थोडी कमीच तर्रीची बनवली होती. तुम्ही जास्त तेल पण वापरू शकता. आणि बघू शकता, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया.